नमस्कार मंडळी, सर्व स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं YouTube channel Omkar official YouTube channel welcome to blog. आणि आता मी निघालो आहे पन्हाळी काजीच्या लेणीला आणि इकडे हे काका भेटले फाट्यावरती. ॲक्च्युली गावाकडे फिरत असताना कधी कधी माहिती नसत रस्ते, तर हे काका भेटले. यांचं गाव कुठलं काका तुमचं?
गाव माथे गुजर.
माते गुजर. हे इथपर्यंत मला भेटलं, त्यांनी सांगितलं पुढे इथे कसं जायचं. कोकणातली माणसं कधी असं कोणाला हे नाही करत, बरोबर प्रॉपर रस्ता आणि माहिती सगळ्यांना सांगत असतात. मी सुद्धा आता मगाशी होतो, आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच, मी तिकडे होतो, तिकडे पर्यटक भेटले, त्यांना रस्ता नव्हता माहीत, त्यांना सुद्धा मी सुद्धा सांगितलं माहीत आहे, म्हणजे रस्ता मला माहीत होता, त्यांना सांगून दिला. सो स्टेटून आता जातो पन्हाळकाजीच्या लेणीला आणि तिकडे डायरेक्ट जाऊन भेट देऊया, कारण की ते मोठं ब्लॉग, कारण ते रस्ते जे आहेत काका सांगतात की थोडे असे वेडी वेडी वाकडी थोडी वळण आहेत, त्याच्यामुळे रिस्की आहे, मोठं ब्लॉक करत नाही, डायरेक्टली जाऊन लेणीजवळ तुम्हाला भेटतो.
हा, वाकून वगैरे आहेत, वळण आहेत.
चला तर मंडळी, आपण पोचलो आहे पन्हाळेकाजी लेणीला आणि इकडे पहिल्यांदाच जसे काका बोलले तसे डेंजरस मगरीसुद्धा आहे तिकडे. आणि आता ही caves जी आहे ना, मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करायचा प्रयत्न असेल. खूप मोठा परिसर आहे, बघू शकता इथपर्यंत लांबपर्यंत गेलेला आहे. आणि ही जी caves आहे ना, ही बघूया आपण आता. चला आलो आहे आणि हे बघा असं दगड वगैरे आहेत, भारी वाटतं इथे आतमध्ये, गारवा आहे. हे बघा खूप हे आहे, खूप गारवा जाणवतो आतमध्ये, असा दगडाच्या खाली खूप गारवा आहे. चला आता बाहेर जाऊया आणि बाहेरून फिरूया. कसला भारी वाटतं ना मंडळी, हे पूर्ण जे क्लायमेट आहे ना, हे जे लेण्या आहेत हिचा पावसामध्ये बघण्यासारखं रूप असतं, कारण की बाजूला पूर्ण हिरवळ आहे त्याच्यामुळे. आणि पावसामध्ये थोडं इकडचं क्लायमेट एक नंबर असतं. दापोली तर काय वर्षाचे 12 महिने क्लायमेट अप्रतिम, त्याच्यामुळे. सो आता इकडनं खाली जाऊया आणि इकडे तळ्यावरती फिरूया. नंतर मग इकडे परत वेळी तुम्हाला caves आतमध्ये जाऊन आपण राऊंड मारून येऊया एकदा. इकडे गायगुरुसुद्धा चरायला सोडले. हे लास्टपर्यंत आहे. I think आता दादाला विचारलं पाहिजे, एक होता दादा, I think बोला 28 काहीतरी आहेत वाटतं. आणि इकडे आहे गुरं सोडले इथे सुद्धा इकडे पूर्ण दगड कातळशिल्प असं पूर्ण दिसतं याच्यामध्ये. असं भारी आहे, एक नंबर. फर्स्ट टाईम आलो, थ्रिलिंग एक्सपिरियन्स. काही कातळशिल्प कसे पडलेले, म्हणजे पडलं थोडं, खूप भारी आहे. आणि इकडे खाली दरीसुद्धा आहे. सो एकदम आपण एंडला जाऊ ना आणि रिटर्न येताना मग मी तुम्हाला ते पूर्ण एकदा दाखवेन. पाठीमागे पर्यटक आहेत, त्यांना मगर दिसले आहे, ते मगरी आहेत त्या पाण्यामध्ये आणि अटॅक्स वगैरे करतात, गुरं वगैरे चरायला येतात त्यांच्यावरती. मध्यंतरी काका सांगत होते की गाडीवरती मला इथे गवारी कोणतरी आलेला, त्याच्यावर सुद्धा अटॅक केलेला आहे. मगरी आहे तिथे पाण्यामध्ये. सो हे आहे इकडे तळं, तळं आहे, नदी आहे, I don't know, खूप मोठं आहे.
हे कसला आहे ना मंडई, खरं आता मी तुम्हाला, मी स्वतः फिरतो आहे पण मी ह्या गोष्टीचा अनुभव घेतो आहे. खूप मला बरं वाटतं आहे बघा ना. इथनं असं एंटर करतानाच येस आपण नॉर्मल मोडवरती जाऊया, वाईड अँगल खूप झाला. हे बघा कसला वाटतं इथून असं एंटर करताना त्या डोळ्यांनाच एवढं भारी वाटतं यार, काय बोलतात म्हणजे जीवनाचं सार्थक होतं अशा ठिकाणी फिरल्यानंतर. आम्ही एकदम लास्टच्या लेणीला जातो, तिकडनं सगळ्या लेण्या मी तुम्हाला शॉर्ट शॉर्टमध्ये सिनेमॅटिकमध्ये आपण बघूया. मग इथून लेणी चालू होतात, म्हणजे त्या चालू पहिल्यापासून झालेल्या आहेत. हे वरती असं भलं मोठं जंगल आणि तिकडे ही लास्ट लेणी, आणि तिथून पण ना बॅक यायचं आपल्याला. पुढे काय आहे I don't know, बघूया चला. पावसामध्ये तर खूप भारी असेल इथे सर्व, कारण की बाजूला जी झाडी वगैरे ना त्याच्यामुळे. बघूया ते पुढे जाऊन अजून काय आहे. ही लास्ट लेणी आहे वाटतं, 28 लेणी आहेत काहीतरी इथे. हे प्रॉपर असं हे आहे, म्हणजे काय बोलतात दगड, प्रॉपर दगड आहे. एवढं गार वाटतं ना त्याच्या आतमध्ये, अप्रतिम. एक एक लेणी आपण जाऊया कवर करत. इथे सुद्धा आहे बाजूला. म्हणजे मोस्ट ऑफ सगळीकडे जसे रूम्स टाईप आतमध्ये लेणे आहेत, काय काय ठिकाणी कातळ शिल्पसुद्धा आहेत, ती बघूया. मला प्रत्येक लेणीच्या आतमध्ये जाऊन बघावं लागेल काय आहे काय नाही. हे सुद्धा ब्लँक आहे पूर्ण, सुद्धा काही नाही आहे. इथे जाऊन बघूया मंडळी आतमध्ये काय आहे. नॉर्मल असे खणच आहेत, एवढं काही हे नाही आहे. म्हणजे मोस्ट ऑफ the सगळीकडे तेच आहे, बट काय काय ठिकाणी कातळशिल्प कोरले ते मला वाटतं पुढे आहे तिकडे, ते पुढे बघूया जाऊन. त्या टोकाला आलो म्हटलं लास्टच्या टोकाला काय भेटतं आता बघूया. आणि सीन असा आहे की एकटा आहे ना, त्याच्यामुळे असं ट्रायपॉड पण मी गाडीजवळ ठेवून आलो, पटकन क्लिक नाही झाला, मी गाडीतच ठेवला आणि पुढे आलो निघून. आणि ट्रायपॉड असं थोडं असं मुवमेंट पण कोणतरी सोबत पाहिजे तर ते मुवमेंट प्रॉपर क्लिक करता येतं आपल्याला.
वॉकिंगच्या वगैरे. ठीक आहे ना, आपल्याला काय आपलं हे मोठं नाही करायचं, मला तुम्हाला दाखवायचं आहे की मी कुठे कुठे फिरतो आहे, आमच्या दापोलीमध्ये काय काय आहे काय नाही आहे. तुम्ही सुद्धा इकडे येऊन फिरू शकता. आणि पावसामध्ये आला तर हे अप्रतिम असणार नेचर. तुम्ही काय काय जणांचे ब्लॉग्स आहेत ते जाऊन तुम्ही बघा. सो चला जाऊया पुढच्या लेणीला. इकडे मला वाटतं गणपती बाप्पाचं कातशिल्प आहे, ते बघूया. ही लेणी जाऊन आतमध्ये बघूया. मी मगर शोधतोय मला. ही लेणी जाऊन बघूया आतमध्येच. मी मगर शोधतोय, मला मगरच दिसत नाही. भरपूर जण बोलतो इथं मगर आहे मगर आहे, कुठे आहे मगर ते समजत नाही यार. मगरी आहेत बट खूप साऱ्या हिस्ट्रीज व्हिडिओज येतात इकडचे. चलो बघूया. कसला कोरला ना मंडई आहे बघा ना, प्रॉपर दगडामध्ये कोरलेलं आहे मंदिर. आतमध्ये तर काय नाही आहे, आतमध्ये पूर्ण ब्लँक आहे, बट आवाज घुमतो पूर्ण. वा, इथे सुद्धा तसंच आहे, म्हणजे पूर्ण पण कोरलेलं आहे. हे कोरीव काम दगडावरचं प्रॉपर नक्षी वगैरे आता मिटला गेलं त्याच्यामुळे, पण मस्त वाटतं. गणपती बाप्पा बघूया कुठे आहेत. ही सगळ्यात मोठी लेंथ आहे, म्हणजे टोटली मोठी लेंथ आहे. सो आज जाऊन बघूया काय आहे काय नाही आहे. तर मंडळी कुठेही जावा, गणपती बाप्पा आपल्यासोबत असतो. आणि इथे सुद्धा दगडामध्ये कोरलेला आहे गणपती बाप्पा, खूप मस्त गणपती बाप्पा मोरया. सेकंड झाला, ते बाजूला सुद्धा थर्ड आहे. वाव, ॲक्च्युली बघा ना कसं ते कोरलं आहे, म्हणजे पूर्ण हे पोल पोल आहेत आतमध्ये. ॲक्च्युली एकदम राजवाड्याची कशी एंट्री असते तसं आहे. फ्रंटने तुम्हाला दाखवतो काय सीन आहे याचा. चला आता ह्या लेणी ज्या आहे त्या पांडवकालीन आहे, पण आता काय सीन झाला, हा मेन इथे गाभारा आहे असं दिसतंय, पण हा दगड वरतून खाली आलेला आहे. सो या दगडाच्या पाठी आहे. चला बघूया आज जाऊन. हा दगड जर नसतं ना एक नंबर वाटला असतं बघायला. बघा ना, बघू शकता एकदम असं इथे बाजूला बसण्यासाठी आसनासारखं आहे, पोल वगैरे, आणि समोर तर पूर्ण ब्लँकच आहे. चला आत्ता जाऊ.
वाव, म्हणजे मंदिर आहे I think. Yes, हे मंदिर आहे आणि खूप गारवा येते. हे बघा ना, आत्ता पूर्ण अंधार आहे त्याच्यामुळे ते काय दिसत नाही आहे, बट खूप भारी वाटते बघा ना. वरतीसुद्धा असं डिझाईन केलेली आहे इथे, कातळशिल्प यालाच बोलतात. येस येस येस, एक मिनटं, काहीतरी दिसलं मला. हे बघा, कातळामध्ये कोरलेलं आहेत. तर हे कुठल्या देवाचं आहे तर आपण नाही सांगू शकत. दोन्ही साईडला सेमच आहे कलाकृती. आणि इकडे बाजूला सुद्धा एक आहे, बट हे पावसामध्ये शेवाळ लागल्यामुळे थोडासा हिरवं हिरवं इथे झालं आहे. चला, तर इथून चालता चालताना एक मस्त सीन दिसतं, तुम्हाला दाखवतो. हे बघा काय, हे असं झाड, असे झाडाच्या फांद्याच्या खालपर्यंत आलेत. असं भारी वाटतं ना चालताना, एक नंबर. निसर्गाची किमिया आणि बोलतात ना देणगी, हे खूप बोलतात ना लिमिटेड नाही, असं अनलिमिटेड असतं, पण ते आपण राखून ठेवलं पाहिजे. कसलं भारी वाटतं इथे. दुपारचे 2 वाजले I think, 1:30-2 वाजले असेल, बट तरीसुद्धा मी इकडे फिरतो ना, थोडं ऊन लागतं आज, थंडी कमी झाली, बट ह्या लेण्यांमध्ये जो गारवा आहे ना आतमध्ये, दगडाच्या आतमध्ये नाही, म्हणजे काय बोलू शकत नाही आपण याच्यावरती. मग अशी चंडिकेला गेलो, तिथेसुद्धा त्या दगडाच्या खाली ते मंदिर आहे, तर तिथे जो गारवा होता ना अप्रतिम होता. इथे एकसुद्धा लेणी आहे, बघूया आतमध्ये एंटर करून. मला मगर बघायचे यार, मगर दिसत नाही. खूप जण सांगतात मगरी आहेत, मगरी दिसतच नाही आहेत. चला, ही लेणी आहे, बघूया. ते पाणी दिसतं आतमध्ये, पाण्याचा झरा असावा बहुतेक. इकडे बघा कसं कोरलं आहे त्या दगडावरती.
एवढं मोठं भलं मोठं आंब्याचं झाड, बाप रे बाप, आंबे कसले येतील याला बघा ना, केवढं मोठं आहे, एवढं मोठं. ज्याचं कोणाचं आहे खूप सारे आंबे भेटतील त्याला. एक दोन, दोन आंब्याची मोठी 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 एकदम झाडं आहेत, दोन झाडं अप्रतिम. मी आता इथे बाजूने फिरतोय ना, तर पूर्ण ही मगाशी दोन आंब्याची झाडं दाखवली, ही पूर्ण इथं आंब्याची झाडं लोकांनी लावलेत, म्हणजे खूप पूर्वी लावली असतील झाडं. आणि बाजूला एकदम दगडांचं बांधकाम, आणि म्हणजे आंब्याची झाडं एवढी मोठी वाढलीत की सावली चांगली भेटते. आणि इथे अजून एक लेणी आहे, ही सुद्धा बघूया. ॲक्च्युली हे मला वाटतं नॉर्मल आहे, आतमध्ये रूम्स वगैरे आहेत, पण ते कातळ शिल्प आहे, कातळ फोडून या कोरलेल्या लेण्या आहेत. येस, प्रत्येक लेणीमध्ये आत गेलं ना असा गारवाच जाणवतो यार. इकडे सुद्धा सेम असे रूम्स टाईप, म्हणजे असं आतमध्ये लेणी. याचं महत्त्व काय तर गुगल मला करावं लागेल. चला बाहेर जाऊया. चला ह्या लेणीच्या आतमध्ये जाऊन बघूया. ते कातळ शिल्प भरपूर दिसतात बघायला. एक मिनटं लाईट चालू करून जाऊ. गेलं आहे ना, हे बघा खूप सारे कातळ शिल्प आहेत. ते सुद्धा नंदी अर्धावत अवस्थेमध्ये आहे.
वाटवागळ आहेत तिकडे.
हा हा वाटलं आवाज आला ना.
वाटवागळ.
सुद्धा आहे बघा इथे काय आहे काय नाही, नॉर्मलच आहे सर्वकडे.
नॉर्मल आहेत लेणी. काय काय ठिकाणी कातळशिल्प बघायला भेटेल आपल्याला, काय काय ठिकाणी नाही आहे. सो चला तर मंडळी, आत्ता फायनली तुमची रजा घेण्याची वेळ आलेली आहे. पन्हाळेकाजीची ही लेणी आहे. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि मित्रा कसा आहेस? ए मला बोल तर, हाय, कैसा आहेस? मजेन काय? हा बोलत नाही, पलतो लांब मला बघून. अजूनही तिकडे बसला आहे, गाडीच्या इथे एक आपल्या एक बसला आहे, पण त्याला भेटतो. <laughs> खूप भारी वाटलं फिरून इकडे आणि थंडावा खूप मस्त आहे. पाठी बघू शकता ना किती झाडं वगैरे, खूप गारवा जाणवतो इथे. इथून पुढचा नेक्स्ट डेस्टिनेशन आहे माझं उन्हवरेचं गरम पाणी. बट हा ब्लॉग इथेच पुरता सेंड होईल, त्याचा वेगळा ब्लॉग बनेल. सो या मित्राला आपल्या भेटूया आणि ब्लॉग एंड करूया. आवाज देतोय भाई, चिडला आहे, उगाच लपडी नको. काय डोलं बघ कसलं लाल लाल भाई साहब. ओय मित्रा, लाल बुन झालाय. आणि ही स्टार्टिंगची लेणी आहे इथे आणि पाठपर्यंत लेण्या गेलेल्या आहेत. तर I think 28 लेणी आहेत वाटतं इथे. सो चला, ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे. तुर्तास तुमची रजा घेतो आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टेटून राहा मंडळी. series दापोली series आपली एन्जॉय करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.